आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य व साखरेचे वाटप करणाऱ्या रास्तभाव दुकानदारांना मार्जिनमध्ये क्विंटलमागे वीस रुपयांची वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यामुळे आता दुकानदारांना क्विंटल मागे वीस रुपयांची वाढ मिळाल्याने यापूर्वीच्या दीडशे रुपयांऐवजी एकशे सत्तर रुपये मार्जिन मिळणार आहे. अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजना शिधापत्रिकाधारकांना त्रेपन्न हजार नऊशे दहा रास्त भाव धान्य दुकानदारांमार्फत ई पॉस मशीनद्वारे बायोमेट्रिक पडताळणी करून अन्नधान्य, साखर व इतर वस्तूंचे वितरण केले जाते. या दुकानदारांना केंद्र सरकारकडून पंचेचाळीस रुपये आणि राज्य सरकारकडून एकशे पाच रुपये असे एकूण क्विंटल मागे दीडशे रुपये मार्जिन म्हणून दिले जाते. या मार्जिन रकमेत वाढ करण्याची विनंती दुकानदार संघटनांकडून करण्यात येत होती. त्यानुसार या मार्जिनमध्ये क्विंटल मागे वीस रुपयांची वाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार क्विंटल मागे रास्तभाव दुकानदारांना एकशे सत्तर रुपये असे मार्जिन देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे दरवर्षी सुमारे ब्याण्णव कोटी एकाहत्तर लाख रुपयांची अतिरिक्त तरतूद केली जाणार आहे.